काय अधिक माहिती मिळाली?
ज्या पद्धतीमध्ये मुंबईमध्ये लॅंड जिहाद असेल किंवा लव्ह जिहाद असेल, ज्या पद्धतीमध्ये मुस्लिम समाजाकडनं हिंदू समाजाला टार्गेट केलं जात आहे, हिंदू समाजाच्या लोकांची गळचेपी केली जाते, ज्यामध्ये स्थानिक नेतृत्व या धारावीतील आताच्या खासदार, पूर्वीचे आमदार त्यांना सहकार्य करतायत, स्थानिक आताचे खासदार सहकार्य करतायत, मला वाटतं ही लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या पद्धतीमध्ये काल एक हिंदुवादी कार्यकर्त्याचा निर्घृण खून केला गेला, त्याच्यावर कालच्या दिवसात दोनदा हल्ला केला गेला, ज्यामध्ये पोलीस स्टेशनपासून शंभर मीटर अंतरावरती त्याचा खून झाला. मला वाटतं की हे जास्त प्रमाणात शेफारलेली लोकं आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. काल आम्ही कारवाईची मागणी केल्यानंतर दोन लॅंड जिहादची प्रकरणं समूळ नष्ट केली गेली. आज आम्ही जवळजवळ दहा ठिकाणची लिस्ट दिली गेली. आपल्याला आश्चर्य वाटेल, पूर्वी ज्या ठिकाणी पोलीस चौकी होती त्या पोलीस चौकीमध्ये आता प्रार्थनास्थळ निर्माण केलं गेलं. हायकोर्टाची ऑर्डर असताना देखील तेव्हाचे दोन हजार एकोणीस ते बावीसचे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ती तोडायला परवानगी दिली नाही. त्यामुळे लँड लॅंड जिहाद बरोबर आणि लव्ह जिहाद बरोबर यांचे हात मिळालेले आहेत का, हा प्रश्न आहे. आज आमचा जो कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता, ज्याची अंतिम यात्रा निघाली, त्या अंतिम यात्रेमध्ये देखील काही नटोरियस धारावीच्या बाहेरच्या लोकांनी प्रवेश केला, दगडफेक करून दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, परंतु हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी समंजस्याची भूमिका घेतल्यामुळे आज या धारावीमधली दंगल टळली. आमचे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही स्वतः असू, आम्ही स्वतः सर्वांनी आमच्या लोकांच्या रागावरती ताबा ठेवण्याचं काम केलं आणि अंत्ययात्रा सुखरूप काढून आता अंत्ययात्रा झालेली आहे, संपूर्ण लोकं गेलेली आहेत. पण माझी पोलिसांकडे आता देखील मागणी आहे, कालच्या खून प्रकरणातली अजून सात ते आठ लोकं अटक होणं बाकी आहे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करायसाठी काल पंचवीस लोकांची नावं दिली होती, त्यांना अटक झाली पाहिजे. या धारावीमध्ये जवळजवळ दहा ते बारा ठिकाणी आज महापालिकेने त्याच्या नोटीस देखील बजावल्या आहेत. त्या सर्वच्या सर्व, मग ते मदरसे असतील, प्रार्थनास्थळं असतील, ती जमीनदोस्त केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. महापालिकेने आणि पोलिसांनी जर ही कारवाई केली नाही तर त्यासाठी जी काही परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीचे जिम्मेदार महापालिकेचे अधिकारी, ज्यांनी या अनधिकृत बांधकामांना परवानगी दिली ते अधिकारी, मग ते महापालिकेचे असतील किंवा पोलिसांचे असतील, हे जिम्मेदार राहतील.